आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अरविंद केजरीवाल यांच्या अटकेनंतर आम आदमी पार्टीचे कल्याणमध्ये निषेध आंदोलन. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केल्यानंतर आम आदमी पक्षाचे नेते कार्यकर्त्यांकडून देशभरात भाजप सरकार विरोधात आंदोलन करत निषेध नोंदवण्यात येतोय. कल्याणमध्ये देखील तहसील कार्यालयाबाहेर आम आदमी पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं. अरविंद केजरीवाल यांच्या कारवाईचा भाजप सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी अहमदनगर पदाधिकारी धनंजय जोगदंड यांनी अरविंद केजरीवाल यांनी सामान्य जनतेसाठी काम केलंय, हे काम भाजपाला खपलेलं नाही, याचा फटका भाजपाला बसेल म्हणून सुडापोटी कारवाई करण्यात आल्याचा आरोप केला. खोट्या केसेसमध्ये झारखंडचे मुख्यमंत्री, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करून भाजप दडपशाही करत आहे. आम्ही अरविंद केजरीवाल यांच्यासोबत असल्याचं सांगण्यात आलंय.
काल संध्याकाळी दिल्ली राज्याचे मुख्यमंत्री व आम आदमी पक्षाचे अध्यक्ष माननीय अरविंद केजरीवाल साहेब यांना केंद्र सरकारच्या आदेशाने ईडीने अटक केलेली आहे. केजरीवाल साहेबांनी सर्वसामान्य गरिबांसाठी काम केलेलं आहे. सर्वसामान्यांची, गरिबांची वीज माफ केली आहे, श्रीमंतांची वीज माफ केलेली आहे, गरिबांना श्रीमंतांना आरोग्य सुविधा मोफत दिलेलं आहे, शाळेचं शिक्षण मोफत दिलेलं आहे, गरिबांसाठी त्यांनी कार्य केलेलं आहे. हे कार्य भारतीय जनता पक्षाच्या पंतप्रधानांना खपलेलं नाही आहे. आता निवडणुका लागलेल्या आहेत, आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि देशभर केजरीवाल साहेब याचा प्रचार प्रसार करतील आणि भारतीय जनता पक्षाला याचा फटका बसेल. कारण गेल्या 10 मध्ये भारतीय जनता पक्षाने निव्वळ जुमले दिलेले आहेत, खोटे आश्वासने दिलेले आहेत, कुठल्याही प्रकारचे जनतेची कामं केलेली नाही आहेत आणि आता निवडणुकाला सामोरे जात आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. येत्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव अटळ आहे. त्याच्यामुळे दिल्लीचे मुख्यमंत्री साहेबांना खोट्या केसेसमध्ये त्यांनी अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक केलेली आहे. हा जो दबावतंत्र आहे, विरोधी पक्षाचे जे काही मातब्बर नेते आहेत त्या सर्वांना हे अटक करतायत, दडपशाही चालू आहे. पण आम्ही केजरीवाल साहेबांच्या सोबत आहोत. केजरीवाल साहेब जनतेसाठी लढतायत, जनतेचे अश्रू पुसतायत आणि मोदी साहेब महागाई वाढवतायत, बेरोजगारी वाढवतायत. मोदी साहेबांनी जे जे आश्वासनं 2014मध्ये दिले होते त्यापैकी एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहे. त्यांनी बोलले होते 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर येतील. किती लोकांच्या खात्यावर पैसे आले? शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल त्यांच्या मालाला, कुठल्याही शेतकऱ्याला हमीभाव मिळाला? अजिबात मिळालेला नाही आहे. हे जे प्रश्न आहेत हे अनुत्तरीय आहेत, त्याच्यामुळे केजरीवाल साहेबांना ही अटक झालेली आहे. आम्ही केजरीवाल साहेबांच्या सोबत आहोत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.